नमस्कार मित्रांनो, मी साईनाथ भालेराव आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज मी काही सप्ताहाच्या कार्यक्रमानिमित्त नारायणगाव, चांदवड तालुक्यातील नारायणगाव येथे म श्री हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा, कळसारोहण सोहळा या सोहळ्यानिमित्त तीन दिवस या गावात उपस्थित होतो. आणि इथे अतिशय छानपैकी हनुमंतरायाचं मंदिर ग्रामस्थांनी उभं केलेलं आहे आणि हनुमंतरायाचे आपल्यासमोर इथे अतिशय देखणी छान स्वरूप मूर्त आपल्याला इथे समोर दिसते. अतिशय छान प्रकारे हे सगळं उभं केलं आहे ग्रामस्थांनी, परिसरातील नागरिकांनी आणि प्रत्येकाने या कार्यक्रमासाठी भरभरून आपलं योगदान दिले. आपण बघू शकता इथे गणपतीची मूर्त आहे की जे गणपती राया, आणि गणपती रायानंतर इथे समोर संपूर्ण मंदिराचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न असेल माझा. आणि इथे मंदिराच्या समोर एका बा जिथून आपण प्रदक्षिणा करणार आहोत तिथे बाजूला माऊली ज्ञानोबाराय त्यांच्या बाजूला पांडुरंग परमेश्वर, माता रुक्मिणी माता आणि इकडे ह्या बाजूला जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मूर्तीची स्थापना ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि इथे हा जो मंदिराचा गाभारा आहे याला प्रदक्षिणा करत असताना इथे ज्यावेळेस आपण पुढे जाऊ त्यावेळेस पुढे म्हणजे महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात ह्या गावाचा हेवा वाटेल अशी एक गोष्ट यांनी केली की संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य कुलदैवत, प्रत्येक हिंदूच्या हृदयातलं आधारस्तंभ, एक दैवत म्हणजे छत्रपती शिवाजीराय. छत्रपती शिवरायांनी जी स्वराज्याची स्थापना केली त्या स्थापनेमुळे आज आपण हे सगळं बघू शकतोय महाराष्ट्रात आणि आपण सुखाने वावरू शकतोय. त्यामुळे छत्रपती शिवाजीरायांचे अनंत उपकार आपल्यावरती आहे आणि ह्या चांदवड तालुक्यातील नारायणगावने हे महाराजांचे उपकार त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं गाव असेल हे की जिथे मंदिरात हनुमंतरायाचं दर्शन घेतल्यानंतर मंदिरातून बाहेर पडण्याच्या आत प्रत्येकजण महाराजांना मानाचा मुजरा करेल आणि इथे मंदिरात त्यांची महाराजांची प्राणप्रतिष्ठा किंवा ही जी महाराजांची मूर्त ठेवली अतिशय देखणी मूर्त आणि महाराजांचं इथं दर्शन घेण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळं खरं तर या उपक्रमाचा, नारायणगावकरांच्या उपक्रमाचं संपूर्ण महाराष्ट्राने आदर्श घ्यावा की आपल्या आराध्य दैवत, हिंदूंचं आराध्य दैवत, कुलदैवत, हृदय दैवत, हृदयस्थान असणारं छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्त किंवा आपण त्यांचं दर्शन घेण्यासाठी आपल्या जर मंदिरात ठेवली तर प्रत्येकजण मंदिरात आल्यानंतर इथे या दैवताचं दर्शन घेऊनच बाहेर पडेल. असा अतिशय छान उपक्रम या नारायणगावकरांनी राबवलेला आहे. त्याबद्दल मी नारायणगावकरांचे मनस्वी आभार मानतो. आणि एक महाराष्ट्रातील कदाचित पहिलं गाव असेल किंवा बोटावर मोजण्या इतकं गाव असेल, हे काही नंबर एक किंवा दो दुसरं गाव असेल की ज्यांनी मंदिरात महाराजांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. अतिशय छान प्रकारे हे बघा, आपण बघू शकता हा गाभारा, अतिशय मंदिराचा हॉल अतिशय छानपैकी बनवण्यात आलेला आहे. आणि इथे समोर हनुमंतरायाच्या मंदिरात आपण प्रवेश करतो. ही हनुमंतरायाचे अतिशय सुबक, देखणी, आकर्षक स्वरूप आपल्याला समोर पाहायला मिळते. हनुमंतरायासाठी गावच्या जेवढ्या भगिनी होत्या त्या भगिनींनी हनुमंतराय हा त्यांचा भाऊ आहे, त्यांचं रक्षण करणार आहे, त्यामुळे हनुमंतरायाला त्यांची बहीण सौभाग्यवती सुमनताई अशोक मांदोळे या ताईने एकवीस भाराचा चांदीचा टोप या आपल्या भावासाठी तयार केला आणि तो आज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने त्या भावाच्या अर्पण त्या भावाला अर्पण केला. अशा प्रकारे नारी शक्ती एकत्र येऊन एक आगळं वेगळं सामर्थ्य टिकवणारी, सामर्थ्य देणारी महाराष्ट्रातील कदाचित हे पहिलंच उदाहरण असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणावर नारी शक्तीने एकत्र येऊन एका आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमात आपलं योगदान काय असतं हे महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. तर समस्त मी नारायणगावच्या ग्रामस्थांचं आणि या खास करून नारी शक्तीचं मनोपूर्वक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि या सर्व कौतुकाचा कौतुकास्पद कार्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. नक्कीच हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक नारायणगाव, जसं गावात नारायणगाव नाव आहे त्याप्रमाणे त्यांनी कामसुद्धा अतिशय छान करून महाराष्ट्रातलं एकमेव गाव असेल कदाचित एवढं नावाप्रमाणे छान काम करणारं, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारं, की एवढं सुंदर काम आध्यात्मिक क्षेत्रात त्यांनी केलं आहे. त्याबद्दल मी साईनाथ भालेराव या चॅनलच्या वतीने आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने त्यांचे मनस्वी आभार मानतो. विशेष बाब म्हणजे ज्या नारी शक्तीच्या रक्षणासाठी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महाराजे शिवछत्रपती राजे शिवाजी महाराज यांनी ज्या स्वराज्याची स्थापना करून आपल्या बहिणींचं रक्षण केलं, त्यांचं हित जोपासलं, या बहिणी नारायणगावच्या समस्त भगिनी यांनी आज त्या ऋणातून उतराई होण्यासाठी महाराजांच्या मूर्तीची स्थापना या मंदिरात केलेली आहे. हा एक महाराष्ट्रासाठी आदर्श आहे की जो कोणी ग्रामस्थ सकाळी दर्शनासाठी हनुमंतरायाचे येईल तो अगोदर गणपतीचं दर्शन घेईल, पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरू संत तुकोबारायांचं दर्शन घेईल आणि त्यानंतर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक प्रत्येकाच्या हृदयस्थानी असणारे हृदय सम्राट आणि आपल्या मानाचं स्थान असणारे राजे शिवछत्रपती यांचं दर्शन प्रत्येकाला घेता येईल. त्यांच्यासमोर जाऊन प्रत्येकजण मानाचा मुजरा त्यांना करेल आणि त्यानंतर हनुमंतरायाचं दर्शन घेऊनच बाहेर पडेल. असं अगदी महत्त्वपूर्ण काम करणारं, एक श्रेष्ठ काम करणारं या महिलांनी केलेलं आहे. त्याबद्दल अतिशय त्यांचं ऋण व्यक्त करावं आणि कदाचित हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने, महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेने घ्यावा अशी एक गौरवास्पद बाब या नारायणगावच्या महिलांनी केलेली आहे. त्यांच्या या कार्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो व त्यांना या पुढील कार्यासाठी परमेश्वराकडून सामाजिक, आर्थिक आणि मानसिक व अतिशय चांगल्या प्रकारचं सर्व प्रकारचं योगदान त्यांना परमेश्वराकडून मिळावं, जेणेकरून त्यांना आणखी यापुढेही जास्त कामं समाजासाठी योग्य करता येतील अशी अपेक्षा, भावना परमेश्वराकडे, परमेश्वराच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.